मिरज शासकीय रुग्णालयातील 3 दिवसाच्या पुरुष जातीचा बालक चोरीला. मिरजेत रुग्णालयातून 3 दिवसाच्या नवजात बालकाला अज्ञात महिलेने पळवून नेल्याची घटना. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील घटना. मिरज सिव्हिल प्रशासनाचा हलगर्जीपणामुळे व सुरक्षा रक्षकांच्या डोळ्यासमोरून नवजात बाळ नेण्यात आला, मात्र सुरक्षा रक्षक हे नावालाच रक्षण करीत असल्याचे दिसत आहे. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथून 3 दिवसाचे नवजात बालकाला एका अज्ञात महिलेने पळवून नेल्याची घटना घडली. कविता समाधान आलदर, डिस्कळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर ही महिला प्रसूतीसाठी मिरज शासकीय रुग्णालय येथे दाखल झाली आहे. तिची सुखरूप प्रसूती झाल्यानंतर तिला मुलगा झाला. आज प्रसूती विभागात 11 वाजता एक अज्ञात महिलेने येऊन 16 नंबर येथे औषध देऊन बाळाला आणते असे सांगून बाळाला घेऊन पसार झाले आहे. बाळ परत घेऊन ती महिला परत आली नसल्याचे शासकीय रुग्णालय येथे बाळ चोरीला गेल्याचा प्रकार उघडकीस आला. या महिलेचे 3 दिवसाचे बाळ अज्ञात महिलेने पळवून नेल्याची घटना घडली आहे. गेले 2 दिवस ते अज्ञात महिला प्रसूती विभागामध्ये फिरत होती. त्या बाळाच्या नातेवाईकांचा विश्वास संपादन करून तिने आज बाळ घेऊन पसार झाली. या घटनेमुळे मिरज शासकीय रुग्णालय येथे खळबळ उडाली असून CCTV कॅमेऱ्यामध्ये त्या महिलेचा शोध घेण्याचे काम सुरू आहे.
तुकाराम तायप्पा बोरड, गाव डिकसळ. पोरगी सिजर, इथं सिजर झालं काल 3 वाजता आणि 3 वाजता सिजर झालं 1 तारखेला गुरुवारी. मग तिथे नेऊन त्या वार्डात ॲडमिट केली. ॲडमिट केल्यानंतर दुसऱ्या दिवशी 3-4 सुमाराला एक मुलगी आली. मग ती काय आमच्या मालकीला म्हणली, माझी चुलत बहीण तिथं तिचं हे झाले डिलिव्हरी आणि मूल आहे काचा. मग आहे त्या मालकीनी कशी बसायची? मग गड्या माणसाला काय ती सिस्टर काय आत येऊ देत नाही, काय नाही.
तिचा वार्ड आम्ही कसं
आणि ह्या म्हातारीला माया लावून इकडं तिकडं तिच्या मागे लुडबडून हे करून
मग ती पोरगी रात्री काय
काय झाली, तिला जरा ती आमच्या पोरीला वाटलं हो, आमच्या आई संग इथे म्हटलं काय तर असेल ओळखीची. आणि तिनं बरोबर पॉईंट कसा केला, आम्ही जेवाय गेलो. मी आणि म्हणतो तिला, आपले पोरीसारखे आहे म्हटलं, ती बी लेकरू येते, तुला मदत करते, जरा जेवाय बोलवू ये तिला. आम्ही म्हणलं जेवाय येते का बाय? नाही म्हणली, मी जेवले म्हणली. बरं म्हणजे ठीक आहे, असू दे. आम्ही जेवाय गेल्यानंतर पुन्हा तिनं ती काय केलं, त्या पोरीपाशी गेली. 16 नंबरला म्हणली मुलाला लस टोचायची आहे, लस टोचून आणतो. मग आमच्या आई संग इथे त्या म्हणलं, ती म्हणली तिला वाटलं आणल म्हणून काय केलं, त्या पोरगी बी म्हणजे आणलं टोचून.
काढून नेला.
पेपर बी काढून नेला. पुन्हा मी ह्यांना विचारलं, 16 नंबरला नेले. मी परतच आलो 16 इथं. इथं 16 नंबरला बघितलं, इथं कोण दिसेना. पडेल जरा येडा घालून आणि त्या बायकातनं येडा घालून बघितलं तर तसं बी कुठं दिसेना. मग परत आणि माघारी गेलो आणि म्हटलं, लक्ष म्हणलं पोरगी नाही म्हटलं ती आणि मूल बी नाही. मग इथं गडबड उठली बघा सगळी. हे असलं झालं. ही मूल जी आहे का नाही, ही मूल ही सगळ्याला माहीत आहे. ही आजी असू ना कोण बी असू, मी नुसतं एक पावन टाकलं का रडायला चालू करतो. मग कुणी काय समजू द्या, काय राहत नाही. आणि ती फोडावून मी नाश्ता करा आणा गेल्यावर मला ह्याच्या वासमीच्या मोहरल्या बाजूला ती मूल घेऊन आडवी आली.
सकाळी
म्हणली, मामा किती वाढव तुम्हाला हुडकायचं म्हणले की मूल लागले म्हणली लय रडायला. आणि इकडे म्हणलं हां, आमचं काय, आमचं मुलं आमच्या पदरात पडलं, मी आम्हाला बाकी काय काय करायचं?
आम्हाला काय नको बाबा, आम्ही एवढं हाल
आमचा हाल चालले तर का आमचं मुलं आमच्या पदरात पडलं. माझ्या लेकीचं तीनदा शिसर झाले. मी घरी दारी असं सगळं टाकून आले बाबा. मी घरचं जरचा विचार केला नाही माझ्या लेकरासाठी. मी लेक पाहिजे म्हणून मी लेकरासाठी आम्ही अंगात रान केली, कपडे काय केलं. अजून अजून मी अंगाचा वास नाही बघितला ते इकडे, पण मी लेकराला सोडलं नाही.
आज दुपारी 12:15च्या सुमाराला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज येथील PNC वॉर्डातनं एका महिलेचा चौथं बेबी होतं तिचं आणि तिचं 2 दिवसापूर्वी सिझेरियन सेक्शनने ऑपरेशन झालं होतं आणि ते बाळ डिलिव्हर झालं होतं. तर त्या PNC वॉर्डातनं एका अनोळखी महिलेनं ते बाळ चोरून नेल्याची घटना घडलेली आहे. ती महिला त्या रुग्णाची नातेवाईक आहे असं भासवून त्या PNC वॉर्डमध्ये वावरत होती आणि BCG injection द्यायच्या बहाण्याने आईकडून तिने ते बाळ हस्तगत केलं आणि साधारण 12:15च्या सुमाराला ऑटोमध्ये बसून ती या रुग्णालयातून निघून गेली आहे. CCTV footage मिळालेलं आहे या संपूर्ण घटनेचं. त्या अनोळखी महिलेचा चेहरा आणि ऑटोचा नंबर हे सगळं CCTV फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसून येत आहे आणि हे सगळं MLC ह्याची आधी रुग्णालयातर्फे केली आणि FIR दाखल करण्याची प्रोसिजरसुद्धा केलेली आहे आणि महात्मा गांधी पोलीस चौकातल्या पोलिसांकडनं पुढील तपास सुरू आहे. ऑटोचा तपास लागलेला आहे अशी माहिती पोलिसांकडनं आत्ताच मिळालेली आहे आणि पुढील तपास त्यांच्याकडनं सुरू आहे. या प्रकरणाची संपूर्ण माहिती वरिष्ठ कार्यालयाला कळवलेली आहे आणि एक चौकशी समिती या ठिकाणी वरिष्ठ अध्यापक या महाविद्यालयातले आहेत, त्यांची एक चौकशी समिती वैद्यकीय अधीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली बसवलेली आहे. त्यांचा अहवाल 2 दिवसामध्ये सादर करण्याचे आदेश त्यांना दिलेले आहेत. अहवाल मिळाल्यानंतर आणि पोलिसांचा अहवाल मिळाल्यानंतर पुढची कारवाई यावरची केली जाईल.
घटनेत
सुरक्षा रक्षकांनी थोडंसं अजून सतर्क राहायला पाहिजे होतं, पण रुग्णांची गर्दी आणि त्या पर्टिक्युलर वॉर्डमधली रुग्णांची गर्दी थोडीशी जास्त असल्यामुळं कोण कुणाचा नातेवाईक आहे हे थोडंसं कळायसाठी अवघड होतं. पण ती प्रक्रिया आता राबवावी लागेल असं वाटतं. एका रुग्णाच्या कॉटच्या शेजारी एकच नातेवाईक आणि त्या नातेवाईकाची सुद्धा खात्री पटवूनच तिला आतमध्ये प्रवेश ह्या प्रक्रिया थोड्याशा कराव्या लागतील, हे या निमित्तानं करायला लागेल असं वाटतं.